2 दिवसात शहरात घरफोडीच्या दोन घटना घडल्या. कात्रज भागात भर दिवसा सदनिकेचे कुलूप तोडून चोरट्यांनी कपाटातील दागिने आणि रोकड असा 2,12,000 रुपयांचा ऐवज, तर मांजरी बुद्रुक हडपसर येथे शेजारी वाढदिवसासाठी कुटुंब गेले असताना घराचा दरवाजा उघडा असल्याचा फायदा घेत 5,70,000 रुपये किमतीचे दागिने ऐवज चोरून नेल्याची घटना घडली. याबाबत अभिजित झाडे यांनी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. झाडे कुटुंबीय गुरुवारी दुपारी कामानिमित्त बाहेर गेले होते. चोरट्यांनी सदनिकेचे कुलूप तोडले. शयनगृहातील कपाट उचकटून चोरट्यांनी रोकड आणि सोन्याचे दागिने असा ऐवज चोरून नेला. पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी तपास करत आहेत. मांजरी बुद्रुक हडपसर येथे घरफोडीची दुसरी घटना घडली. दिनांक 20 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7 ते 10 या वेळेत घरातील लोक शेजारी वाढदिवस साजरा करायला गेले असताना अज्ञात चोरट्यांनी घराचा दरवाजा उघडा असल्याचा फायदा घेत 5,70,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले आहेत. या प्रकरणी सचिन टिळेकर यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलीस उपनिरीक्षक सत्यवान गेंड पुढील तपास करीत आहेत.